चॉपरनं केक कापून वाढदिवस साजरा करणाऱ्यांची म्हसरूळ पोलीस स्टेशननं काढली धिंड. 2 ते 3 दिवसांपूर्वी शांतीनगर भागात एक इसम चॉपरनं केक कापून वाढदिवस साजरा करत असल्याबाबतचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. सदर इसमाचा शोध घेऊन त्यावर कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त यांनी आदेशित केले होते. त्या अनुषंगानं नाशिक शहरात प्रतिबंधात्मक गस्त करत असताना आज पोलीस हवालदार रवींद्र आढाव यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की चॉपरनं केक कापणारा इसम हा शांतीनगर परिसरातील कमरेला चॉपर लावून दहशत निर्माण करत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. सदरची बातमी पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांनी चेतन श्रीवंत, रवींद्र शामराव आढाव, महेश साळुंके, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, मुक्रार शेख यांचं पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन करून रवाना केले. नमूद पथकानं मिळालेल्या बातमीच्या अनुषंगानं दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळच्या सुमारास आरोपी गजानन गणेश शेळके, वयवर्ष 20, राहणार मानकरमळा, नंदी रो हाऊस, मखमलाबाद रोड, नाशिक, मूळ राहणार मुक्काम पोस्ट हलविरा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी हा धारदार स्टीलचा चॉपर घेऊन शांतीनगर परिसरात एकदंत गणपती मंदिर जवळील गार्डन इथं फिरून दहशत निर्माण करत फिरत असल्यानं त्यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून 500 रुपये किमतीचा स्टीलचा धारदार चॉपर ताब्यात घेऊन कारवाई करून सदर आरोपी याच्या विरुद्ध सरकारतर्फे पोलीस हवालदार रवींद्र आढाव यांनी फिर्याद देऊन भारतीय हत्यार कायदा अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके व त्यांचे कर्मचारी यांनी शांतीनगरचा किंग अशी रील बनवून व्हायरल करणाऱ्या आरोपीची भर रस्त्यात धिंड काढली. जो कोणी दहशत माजवण्याचा प्रयत्न करणार त्याची अशीच धिंड काढण्यात येईल, असं वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांनी सांगितलंय. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे नाशिक शहर, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, रवींद्र आढाव, महेश सोळंके, योगीराज गायकवाड, रोहिदास लिलके, नितीन जगताप, विलास चारोस्कर, मुकरार शेख, सुदाम पवार यांनी केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.